बरं.
त्याला पाय हलवून त्याला परत न्याला मग.
एकूण एकूण या ड्रम का.
त्या काळ्या ड्रम खाली.
काळ्या ड्रम खाली इकडे शिमडीच्या टाकी का.
ड्रम खाली.
आनंद भाई.
इथे आलो आपण आनंद भालेराव यांच्या वस्तीवरती आलो आहे, मालदाडमध्ये माग मोडतो. आणि थोड्या वेळापूर्वी त्यांनी कॉल केला होता की आमच्या अंगणामध्ये नाग आहे आणि बरीच गडबड त्यांनी फोनवरती सांगितली होती की आम्ही त्याला लावून धरलं आहे, मोकळ्यामध्ये येतो. आणि त्यांनी सगळ्या बाजूंनी पोते वगैरे लावले होते, हातात काठे घेतले होते आणि त्याला हुसकण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला, पण तो मात्र या ड्रमच्या मागे बसलाय. तर इथे दिसतंय तुम्हाला की ड्रम खाली विषारी म्हटलं तो साप आहे, त्याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात आणि नंतर निसर्गात सोडून देऊ. पण कधी कधी आता तुम्ही पाहिलं की सध्या उन्हाची तीव्रता जास्त वाढली आणि असे सरपटणारे प्राणी जर घराच्या आसपास आले तर कदाचित ते भक्ष्य शोधात किंवा गारव्यासाठी येत असतात, तर याला आपण घेऊ ताब्यात. मात्र विषारी साप असतील तर त्याच्यापासून आपल्याला सुरक्षितता घ्यावीच लागते. ही दिसते तुम्हाला ड्रमच्या मागे एक चांगला मोठ्या आकाराचा नाग आहे.
आता काय?
काठी देऊ का सर? सरांना सर नाही वापरत का सर? हळूच.
समोर तुम्हाला दिसतंय नागाच्या आपण जवळ जायचा प्रयत्न केला तर ते अतिशय वेगाने फुतकारा टाकतात. समोर तुम्हाला दिसतंय.
इथे दिसतंय तुम्हाला की जवळ गेल्यावरती अतिशय वेगाने ते आपल्यावरती आक्रमण करतात आणि म्हणून नेहमी सांगत असतो मी की व्हिडिओ बघून मात्र कोणी सापांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करायचा नाही आहे किंवा त्याचा फोटो घेण्याचा प्रयत्न मात्र करायचा नाही आहे.
ते शेपूट द्या ना. बारीक काठी देऊ सर तुमच्याकडे?
असाच करायचा मागं.
ते उभं किती होतं सर? काय किती उभं होतं अरे?
मग जसं उभं करू तसं घाबरायचं.
हे अरे उभं होतं रे. नाही नाही, शेपूट याच्या काहीतरी खाली सांगितलं.
शेपूट फार दाब.
अडत नाही का? ठीक नाही वापरत सर. त्यानं काय हात कधी. हो.
Sir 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 sir.
तू नको जाऊ तिकडे आहे, तू बांधलोय ते परत जनावरची नजर बावटळी का हे होत. त्या बारीक काठी शेपूट
गाठून काय होईल आणखीन तो आहे ना,
हा. ते काय
चालू झालं.
समोर दिसतंय तुम्हाला की अतिशय चिडतात ते आणि उन्हाळा जास्त असतो आणि उन्हाळ्यामध्ये अशा ठिकाणी जर गरम जास्त आलं तर ते आपल्यावरती जास्त आक्रमण करतात. आणि नागाचं वैशिष्ट्य आहे की ते अतिशय चिडखोर असतात आणि वारंवार ते आपल्यावरती आक्रमण करू शकतात.
या बाई.
त्याला आपण विशेष किट वापरलं आहे, त्या किटचा वापर करून घेऊ सुरक्षित ताब्यात, नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ.
सर न नाही का माझी.
नाही कळत लगेच.
एवढं हे मोठं आहे. ते जरा बेकार कलर.
कलर चेंज झाला कलर.
त्यांची उंची एवढंच आहे.
हा मग 5 फूट.
इकडून गेला असं इकडं पण. रात्री जाऊ होईल हे.
आनंद भालेराव मालदाड यांच्या राहत्या घराजवळ जो आपल्याला नाग सापडला होता, या नागाला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.